नवी मुंबईमध्ये सिडकोच्या माध्यमातून उभे राहत असलेले मेट्रो, नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ हे प्रकल्प गेम चेंजर ठरणार असल्याचे उद्गार मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी काढले. सिडकोतर्फे मुंबई पुणे द्रुतगती महामार्ग व नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ यांना जोडणारा पूल, खारघर-तुर्भे जोड मार्ग आणि उलवे किनारी मार्ग या प्रकल्पांचे भूमिपूजन, त्याचप्रमाणे भूमिपुत्र भवन आणि प्रवासी जलवाहतूक टर्मिनस नेरुळ या नागरी हिताच्या प्रकल्पांचं उद्घाटन मुख्यमंत्री शिंदे यांच्या हस्ते दूरदृश्य प्रणालीद्वारे वर्षा निवासस्थान येथून संपन्न झाले, त्यावेळी ते बोलत होते. या विकास प्रकल्पांचे एकूण मूल्य सुमारे पाच हजार कोटी रुपये आहे. या प्रसंगी बोलताना मुख्यमंत्री शिंदे म्हणाले, नवी मुंबईमध्ये सिडकोच्या माध्यमातून उत्तम प्रकारे विकास कामं होत असून नवी मुंबईमध्ये उभी राहणारी विकास केंद्र ही राज्याकरिता अश्वशक्ती आहेत. महाराष्ट्र शासनानं अटल सेतूसारख्या प्रकल्पांच्या माध्यमातून मुंबई महानगर प्रदेशातील कनेक्टिव्हिटी समृद्ध करण्यावर भर दिलाय. शासनाच्या या उद्देशाला हातभार लावून सिडकोनंही परिवहनाचे विविध प्रकल्प हाती घेतले आहेत. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक करताना विजय सिंघल यांनी सिडकोच्या उद्घाटन व भूमिपूजन होत असलेल्या प्रकल्पांचं सादरीकरण करून मुंबई पुणे द्रुतगती महामार्गावरील पुलामुळे मुंबई पुणे द्रुतगती महामार्गाकडे जाण्याकरिता व तेथून येण्याकरिता थेट प्रवेशमार्ग उपलब्ध होणार आहेत. त्याचबरोबर नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळास देखील थेट जोडणी मिळणार आहे. खारघर-तुर्भे जोड मार्ग हा पाच पॉईंट चार किमी लांबीचा मार्ग असून या मार्गाद्वारे तुर्भे आणि खारघर येथील आंतरराष्ट्रीय कार कॉर्पोरेट पार्क दरम्यान थेट कनेक्टिव्हिटी निर्माण होत आहे. उलवे येथील भूमिपुत्र भवन हे नवी मुंबईतील स्थानिक भूमिपुत्रांना त्यांच्या संस्कृतीचं जतन आणि संवर्धन करण्यासाठी हक्काचं व्यासपीठ म्हणून विकसित करण्यात आलं आहे. याचबरोबर या भवनाच्या माध्यमातून नागरिकांना त्यांचे विविध सोहळे व कार्यक्रम साजरे करण्यासाठी हक्काची जागा प्राप्त होणार आहे. उलवे किनारी मार्ग हा अटल सेतू आणि नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ यांना जोडणारा सहा पदरी मार्ग विकसित करण्यात येत आहे. नेरुळ इथं प्रवासी जलवाहतूक टर्मिनस विकसित करण्यात आलं असून तेथून नवी मुंबई ते दक्षिण मुंबई आणि कोकण या दरम्यान रो रो आणि स्पीड बोट सेवा लवकरच सुरू होणार आहे. याशिवाय नेरुळ आणि नवी मुंबई इथून मुंबई भाऊचा धक्का तसंच एलिफंटा गुफा, मांडवा, रेवस इत्यादी ठिकाणी जलवाहतुकीची सुविधा उपलब्ध होणार आहे. यामुळे या प्रदेशांदरम्यान प्रवासाचं अंतर लक्षणीयरित्या कमी होणार आहे. तसंच पर्यटकांनाही या ठिकाणांना भेट देऊन रम्य सागरी प्रवासाचा आनंद लुटता येणार आहे, अशी माहिती उपस्थितांना दिली.